नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या दिग्रस नगरीचे माजी उपाध्यक्ष गणेश भाऊ रोकडे यांच्या Maitri mall Maitri mall plaza Panchsheel plaza या हाऊसमध्ये इथं आलेले आहोत.
Panchsheel plaza.
घराणेशाही न्यूज चॅनल. मित्र, दिग्रसमध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, नंतर जिल्हा परिषद, पंचायत समित्या हा निवडणुका लागलेल्या आहे. निवडणुकीचे वारे सुरू झालेले आहे. अगदी दीड दोन महिन्यामध्ये निवडणूक होणार आहे आणि त्याकरिता दिग्रस नगरीचे अध्यक्षपद हा एस सीसाठी, लेडीज एस सीसाठी राखून निघालेला आहे. त्याकरिता दिग्रसचे झुंजार असे कार्यकर्ते, काँग्रेसचे झुंजार कार्यकर्ते, माजी नगर अध्यक्ष, माजी उपनगर अध्यक्ष गणेश भाऊ रोकडे, दिग्रसवासियांनी त्यांची कामगिरी पाहिलेली आहे. माजी उपदा उपाध्यक्ष उपाध्यक्ष पदावर असताना दिग्रसवासियांना माहिती आहे त्यांची कामगिरी. तडफदार तरुण तडफदार, त्यांची जी आत्मीयता जनतेबद्दल, नागरिकाबद्दल, आपली या दिग्रसबद्दल, नगर परिषद नगरपालिकेच्या हिताचं कसं जोपास जोपासणी करायची आणि त्यांना त्याचा पुरेपूर अभ्यास आहे नगरपालिकेचा. त्यांची सुकन्या डॉक्टर स्वाती रोकडे यांना मैदानात यावेळेस निवडणुकीत उतरणार आहे नगराध्यक्ष पदासाठी एस सी राखीव सीटीवर. तरी त्याबद्दल आपण गणेश भाऊ रोकडे, माजी नगराध्यक्ष, माजी उपनगर अध्यक्ष नगर परिषद दिग्रस यांची आपण बाईट घेत आहोत, त्याबद्दल विचारणार आहोत. नमस्कार, जय भीम.
जय भीम, जय भीम. नमस्कार. मी माझा परिचय, मी गणेश गोविंदराव रोकडे, माजी उपाध्यक्ष नगरपालिका दिग्रस. याद्वारे आपणास दिग्रसच्या सर्व जनतेस सविनय विनंती करतो की येणाऱ्या दिग्रस नगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीकरिता दिग्रस नगरपालिकेत स स अनुसूचित जाती विभाग महिला राखीव अध्यक्षपद रोस्टर निघाल्यामुळे मी माझी मुलगी सुकन्या डॉक्टर स्वाती गणेश रोकडे हिच्या हिला निवडणूक मैदानात उतरवण्याचा प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे माझ मा मी काँग्रेसचा एक सामान्य कार्यकर्ता पाईक असल्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आदरणीय माणिकराव भाऊ ठाकरे साहेब व म महाविकास आघाडीचे नेते, दुसरे नेते माननीय संजय भाऊ देशमुख साहेब यांच्या नेतृत्वातनी या दिग्रस नगरीची नगरपालिका निवडणूक होणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी ठरवल्याप्रमाणे का शक्यतोवर युती तयार करा. युती जर होत नसेल तर स सन्मानाने जर युती होत नसेल तर तिथं काँग्रेस पूर्ण काँग्रेस कमिटी ही निवडणूक लढण्यास सज्ज आहे. त्या अनुषंगाने काँग्रेस कमिटीने असे जाहीर केले की दिग्रस तालुका व शहर काँग्रेस कमिटीने असे जाहीर केले आहे की नगरसेवक पदाकडे जे जे इच्छुक उमेदवार असतील, अध्यक्षपदासाठी असो किंवा नगरसेवक पदासाठी असो, त्यांची नोंदणी फी म्हणून नगरसेवक पदाकरिता एक हजार रुपये आणि अध्यक्ष पदाकरिता तीन हजार रुपये त्या ज्या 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 इच्छुक उमेदवार असतील त्यांनी नगर नगरपालिका संदर्भात दिग्रस तालुका काँग्रेस कमिटी व दिग्रस शहर काँग्रेस कमिटी यांच्याकडे आपले आवेदन सादर करावे, जेणेकरून आपल्या उमेदवारीच्या अर्जाबद्दल विचार करण्यात येईल. त्याची नगरसेवकाची प्रवेश फी नोंदणी फी एक हजार रुपये आहे आणि नगराध्यक्षाची नोंदणी फी हे तीन हजार रुपये असल्यामुळं सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा अशी माझी काँग्रेस कमिटीतर्फे विनंती करतो. आता दुसरा प्रश्न घ्या.
तर रोकडे साहेब, याच्यामध्ये तुम्ही जे म्हटलं आता माणिकराव ठाकरे आणि संजयभाऊ देशमुख यांची युतीमधून लढणार नगरपालिकेमध्ये, तर समजा युतीमध्ये तिकीट उबाट्याला सुटले, समजा संजयभाऊ देशमुखच्या पॅनलला गेली, तर मग आपले डॉक्टर स्वाती मॅडमचं काय करणार तुम्ही, लढवणार का त्याला?
त्या त्या त्यावेळेस काँग्रेस कमिटी आणि संजय भाऊ देशमुख यांच्यातनी काय कमिटमेंट होते त्या अनुषंगानं परिस्थितीचा विचार करून मा माननीय माणिकराव ठाकरे साहेब हे कोणत्या पद्धतीने निर्णय घेतात त्या निर्णयाच्या अनुषंगानं आम्ही त्याबद्दल विचार करू. मी तरी माझा माझा उमेदवार जे आहे त्या उमेदवारीबद्दल मी स्वतः विचार करीन आणि काय निर्णय घ्यायचा हे वेळोवेळी मी आपणास कळवीन.
बरं, याबद्दल समजा युती म्हणून फायनल झालं का युती लढायची उबाठा आणि काँग्रेस?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं ज्या दिवशी विदर्भाची मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये असं जाहीर केलं की शक्यतोवर महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढावी, पण निवडणूक लढताना जर काँग्रेसला जर सन्मानाची वाटा मिळत नसेल आणि सन्मानाची वागणूक मिळून जर बरोबरीचा वाटा मिळत नसेल कोणत्याही पक्षाकडून युतीच्या महायुतीच्या महाविकास आघाडीच्या, तर त्या त्या महाविकास आघाडीतनी काँग्रेस पक्षानं असं ठरवलं आहे की सन्मान जिथं होत नाही तिथं त्यांच्यासोबत राहायचं नाही आणि मित्रत्वानं दो दोन्ही पक्षानं आपापल्या मित्रत्व मित्रत्व पक्ष म्हणून निवडणूक लढण्यास दोन्ही पक्ष तयार राहतील.
अच्छा, तर यामध्ये समजा दिग्रस नगरपालिका मतदारसंघाचं बोलायचं म्हणजे तर यावेळेस तसं जर पाहिलं जनतेचा कौल, दिग्रस मतदारसंघाचा कौल, तर काँग्रेस आणि उबाट्याचं झुकतं माप दिसते, याबद्दल काय सांगाल दोन मिनिटात?
वर वरिष्ठ लेवलवर काँग्रेस आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची युती वरिष्ठ पातळीवर होती लोकसभा आणि विधानसभेकरिता, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हिशोबाने वरिष्ठ नेत्यांचा असा आदेश आहे की आपला वेळोवेळी ज्या ज्या पद्धतीनं निर्णय घेता येईल ते त्या त्या जिल्ह्याचे त्याच्या तालुक्याचे अधिकार राहतील. त्यामुळं वर वर जसं ज्यावेळेस युती होती आजही युती करण्याचा प्रयत्न शंभर टक्के राहील, पण यदाकदाचित जर युती होऊ शकली नाही तरी काँग्रेस पूर्ण स्वबळावर ताकदीनिशी लढण्यास बांधील आहे, समर्थ आहे.
समर्थ आहे. धन्यवाद मित्र. माजी नगर अध्यक्ष गणेश भाऊ रोकडे हे जनतेने यांची सेवा यांनी कशी दिली नगर परिषदमध्ये हे जनतेला माहीत आहे मित्र. आणि यांच्या काळामध्ये सफाई कामगार म्हणा, जे काही कर्मचारी म्हणा त्यांच्या विभागामध्ये,
माझा एक एक प्रश्न विचारला मला त्याच
तर त्याबद्दल हे जनतेला अनुभव आहे त्यांचा. आणि त्यांनी त्यांच्या या सुकन्येला डॉक्टर स्वाती रोकडेला मैदानात रिंगणात उतरवलं नगर परिषद अध्यक्ष पदासाठी, तर खरोखर हे अभिमानास्पद बाब आहे. तर रोकडे साहेब, समजा तुमची तिकीट फायनल झाली, डॉक्टर स्वातीबाईची फायनल झाली तिकीट, तर जनते म्हणजे दिग्रस नगरपालिकेच्या विकासाबद्दल बोलायचं, विकासात्मक धोरणावर तुमचे काय आहे धोरण राहील विकासावर?
माझं असं धोरण राहील सर्वात आधी का माझी मुलगी डॉक्टर स्वाती गणेश रोकडे ही स्वतः डॉक्टर असल्यामुळं ती ती स्वतः सक्षम आहे आणि ती ज्या मासोळीच्या मासोळीच्या पिल्ल्यांना पोहणं शिकवावं लागत नाही, त्या अनुषंगानं त्या अनुषंगानं सर्वात महत्त्वाचं या प्रत्येक नगरपालिकेत टोटल महाराष्ट्रातली भारतातली मूलभूत गरजा जी आहेत, आरोग्य, साफसफाई, पाणी पुरवठा आणि महत्त्वाचं म्हणजे शिक्षण, नगरपालिकेच्या शाळा, या याच्यावर आमचा सर्वात भर राहील, सर्वात जास्त भर राहील आणि त्या अनुषंगाने आमचं कार्य अविरत चालू राहील.
कोण क्या बात है, वा वा
आणि महत्त्वाचं म्हणजे दिग्रस नगरपालिका भ्रष्टाचारमुक्त कशी राहील याच्यासाठी आमचे आटोकाट प्रयत्न राहतील, बाकी दुसरं काहीच राहणार नाही. हे सर्वात महत्त्वाचं, कोणत्याही दबावाला बळी न पडता माझी मुलगी डॉक्टर असल्यामुळं तिला स्वतंत्रता आहे, तिला सेल्फ डिसिजन कुबडीवर राहणार नाही, तिला सेल्फ डिसिजन घ्यायचा अधिकार असल्यामुळं तिला स्वतः समजते ती डॉक्टर आहे आणि जनतेच्या हिताचं काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे, नगरपालिकेच्या हितासाठी काय हे करायला पाहिजे, कसे निर्णय घ्यायला पाहिजे हे तिची सक्षम आहे. त्यामुळं माझी दावेदारी ही मी प्रथम तयार कर करत आहोत. त्याच्यानंतर ही सर्व सर्वस्वी जबाबदारी जनतेची आहे. जनतेनं माझ्या मुलीला स्वतःच्या, माझी वैयक्तिक मुलगी फक्त मी निमित्त आहे, ही दिग्रसच्या जनतेची मुलगी आहे, दिग्रसच्या जनतेची लेकरू आहे, दिग्रसच्या दिग्रस नगरीत पैदा झालेली मुलगी आहे, त्यामुळं त्या मुलीला वट्यात आम्ही टाकलेलं आहे, त्याच्यासाठी तुम्ही भरभरून आशीर्वाद देऊन तिला एकमत देण्याची कृपा करावी. मी अशी सर्व दिग्रसवासियांना, माता भगिनींना नम्र विनंती करू करतो व तिला भरघोस मताने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
साहेब, माझा प्रश्न आहे, माझा म्हणजे दिग्रसमध्ये मुताऱ्याचा प्रश्न. समजा तुमचे उमेदवार निवडून आले तर पहिले मुताऱ्या बांधसाल की नाही बा?
हा प्रश्न जे आहे तुमचा प्रश्न गावाच्या हिताचा, महिलांच्या हिताचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी सर्वात जास्त आधी प्रथम प्राधान्य त्या गोष्टीला देणं मुतारी आणि संडाससाठी सर्वात महत्त्वाचं प्राधान्य राहणार आहे. जिथं नगरपालिकेनं जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी व्यवस्था आधी केली होती आणि महत्त्वाच्या मुख्य बाजारपेठ आहे, मुख्य म्हणजे शिवाजी चौकाचा भाग आहे, जे बँकेच्या परिसरात नगरपालिकेचा परिसर आहे, तहसीलपदचा परिसर, त्या ठिकाणी नगरपालिका मेन मेन चौकामध्ये, चौका म्हणण्यापेक्षा जिथं पब्लिकची गर्दी राहते तिथं स्त्रियांना त्रास होऊ शकतो, त्या ठिकाणी त्या पद्धतीची व्यवस्था करण्याचा आमचा मानस राहील आणि आम्ही त्या गोष्टीला आटोकाट प्रयत्न करू.
हा हा मेन मेन चौकामध्ये. हा हा वा वा
आज आम्ही सत्तेत नाही किंवा त्या नगरपालिकेत नसल्यामुळं आज आम्ही तो निर्णय नाही सांगू शकत, पण त्याचा आम्ही प्रथम प्राधान्य देऊ. आणि त्या हिशोबाने माझी मुलगी हे स्त्री असल्यामुळं तिला स्त्रियाची काय अडचण असते हे तिला जाणीव राहिल्यामुळं आम्ही ते तुमच्या जे जे तुमचा जे प्रस्ताव आहे त्याच्याबद्दल आम्ही शंभर टक्के विचार करून त्याला देशोधडीला लावण्याचा प्रयत्न करू.
वा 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 वा, बहुत बहुत बढिया मित्र, धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.